नवकृष्णा व्हॅली बालमंदिरमध्ये मातृपितृ दिन आणि बक्षीस वितरण सोहळा संपन्न. कुपवाड MIDCमधील सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली बाल मंदिर या शाळेमध्ये आज मातृपितृ दिन आणि बक्षीस वितरण सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी सुमारे 150 विद्यार्थी आणि तितकेच आई वडील उपस्थित होते. सूरज ललित कला थिएटरमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सौ संगीता शहा या होत्या. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक अधिकराव पवार हे होते. यावेळी पालक श्री महेश देसाई, सौ पूनम माळी, सौ आरती पाटील, सौ जयश्री माळी, अभिजित परीट, संदीप तुपे, संदीप बंडगर, दिलीप हंकारे, शीतल भोरे यांच्यासह अनेक पालक उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांचे पाय धुवून हळदी कुंकू लावून नमस्कार करून त्यांना गुलाबाचे फूल दिले. यावेळी संपूर्ण सगळीकडे भावनिक वातावरण निर्माण झाल्यामुळे अनेक पालकांना आपले आनंद अश्रू रोखता आले नाहीत. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री अधिकराव पवार सर यांनी तर प्रमुख पाहुण्या संगीता शहा यांनी विद्यार्थी पालकांना अनमोल मार्गदर्शन केले. प्रसंगी मान्यवरांनी व पालकांनी कार्यक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगिता विसापुरे यांनी केले. यावेळी सौ प्रतिभा राजपूत, सौ अश्विनी जाधव, सौ योगिता विसापुरे, सौ सुनीता पाटील यांसह शाळेच्या स्टाफसह विद्यार्थी पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Kupwad.